नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं आहे. हे 32 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याला अस्तर पण इथे जोडून घेतलेलं आहे. आता याची शिलाई कशा पद्धतीने करायची हे आपण इथे शिकणार आहोत. आणि बघा, इथे जी स्लीव्ज आहे ना, ही मी कट स्लीव्ज घेतलेली आहे, तिला पण मी इथे अस्तर लावून घेतलेलं आहे कट स्लीव्जला पण. आणि इथे सुरुवात करणार आहोत लगेच शिवायला. तर मैत्रिणींनो बघा, हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज याचं ऑलरेडी मी कटिंग केलेलं होतं आणि याची शिलाई आपण बघणार आहोत. जर तुम्हाला कटिंग शिकायचं असेल, याचे पॅटर्न शिकायचे असतील तर आपल्या चॅनलवरती येणार आहेत पुढे सिरीज. जशी कटोरी ब्लाऊजची आपण सिरीज घेतलेली होती, तयार केलेली आहे, सेम तशाच पद्धतीची प्रिन्सेस कटची फोर टक्स ब्लाऊजची पण आपली सिरीज जी आहे आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही नवनवीन व्हिडिओज येतात ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ इतर ठिकाणी कुठे शोधण्याची गरज पडणार नाही आहे. ओके, तर बघा आता इथे मी फ्रंट पार्टचा एक बाजू घेतलेली आहे आणि ती जोडून घेत आहे अशा पद्धतीने. आणि जोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मुंढ्यापासूनच आपल्याला हा पार्ट जो आहे तो जोडायचा आहे, जोडायला सुरुवात करायची आहे, खालून जोडायचं नाहीये. दोन्ही पण पार्ट मुंड्यापासूनच जोडायचे आहे, कारण खालून जर का आपण जोडलं ना तर काय होतं माहिती का, मुंड्याचा जो बाजू आहे ना तिथे थोडंफार कमी जास्त होतं. कितीही आपण व्यवस्थित पद्धतीने कटिंग केलेलं असलं ब्लाऊजचं तरीसुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये काहीतरी कमी जास्त येतच असतं. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मुंड्यापासूनच कटिंग करायचं, सॉरी मुंड्यापासूनच जॉईन करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपला जो मुंडा आहे ना तो इक्वलच राहतो, अनइक्वल होत नाही. आणि आता इथे मी दोन्ही पण पार्टला इथे डबल शिलाई मारून घेतलेली आहे. एक शिलाई मारली होती, आता परत डबल शिलाई मारून घेत आहे. हे झाल्यानंतर आपण घेणार आहोत लगेच पट्टी जोडायला. इथे मला I hook पट्टी जोडायची आहे, तर त्याच्यासाठी बघा इथे जो पार्ट आहे अशा पद्धतीचा ठेवलेला आहे मी आणि त्याच्यावरती मी एक पट्टी ठेवलेली आहे, 1.5 इंच रुंदी याची घेतलेली आहे आणि ही पट्टी आपली हुक पट्टी असणार आहे. खालच्या बाजूला आपल्याला पट्टीच लावायची आहे, गळ्याच्या बाजूला पण पट्टीच फोल्ड करायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यानंतर याला मी दापटीप दिलेली आहे. दापटीप दिल्यानंतर याला मी काय करणार आहे, खालच्या साईडने फोल्ड करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. प्रिन्सेस कट ब्लाऊज जसं त्याचं नाव आहे ना तसं त्याचे शिलाई पण आहे बरं का. प्रिन्सेस कट म्हणजे राजा शिवायला अगदी सोपा आहे, परंतु शिलाई याची जास्त घेतली जाते, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. इथे आपण कप साईज नाही टाकलेली आहे, कप इथे टाकलेले नाही आहेत. सिंपल असं मी प्रिन्सेस कट घेतलेला आहे आणि जोडून घेत आहे. आता पुढची जी पट्टी आहे ती आहे आपली आय पट्टी. आय पट्टी आपल्याला इथे जोडायची आहे, तर त्याच्यासाठी मी मागचा जो गळा आहे मटका शेप घेतलेला आहे, त्याचीच पट्टी मी इथे घेतली होती आणि तीच मी इथे कट करून घेतलेली आहे. तर त्याला मी एका साईडने फोल्ड करून घेते आणि ही पट्टी आपल्याला बघा, आता हा मी दुसरा जो पार्ट आहे ना तो उलट ठेवलेला आहे आणि मग ही पट्टी आपल्याला इथे अशी ठेवायची आहे आणि मग याच्यावरती आपण शिलाई मारणार आहोत. वरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे असं, आणि मग त्याच्यावरती आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. जी शिलाई मारलेली आहे खाली दिसते ती शिलाई आपली वरच्या पट्टीने झाकून द्यायची आहे. आता इथे मी शिलाई मारली. हे झाल्यानंतर खालच्या साईडला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. ही पण 1.5 इंच रुंदीचीच मी पट्टी घेतलेली आहे खालच्या साईडची. तुम्ही ही खाली जेव्हा फोल्ड करणार आहात तर तेव्हा तुम्ही हात शिलाई करू शकताय किंवा मग डिरेक्टली त्याला शिलाई मारली तरी काही हरकत नाही आहे. खाली पण आपल्याला पट्टी लावून घ्यायची, त्याच्यानंतर गळपट्टी पण लावून घ्यायची आहे. तर आता इथे ही पट्टी मी अशी लावून घेतली आहे बघा, आणि याला मी पुढच्या बाजूने फोल्ड करून घेत आहे. ओके मैत्रिणींनो, जर तुम्ही आपलं 100 डेज चॅलेंज जॉईन नसेल केलं, 100 डेज चॅलेंज आपलं चालू आहे आपल्या चॅनलवरती, रोज रात्री 9 वाजता आपले ते व्हिडिओज येतात, त्याच्यामध्ये पूर्ण फॅशन डिझायनिंग गोष्टी शिकवते मी. म्हणजे जे काही फॅशन डिझायनिंगमध्ये असतात ड्रेसेस, ब्लाउजेस वगैरे सर्व काही मी तुम्हाला शिकवत आहे, सर्व काही शेअर करत आहे. त्याच्या अगदी छोट्या छोट्या टॉपिकपासून मी सुरुवात केलेली आहे. तर त्याचे बरेचसे आपले व्हिडिओज ऑलरेडी पोस्ट झालेले आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर बघितले नसतील अजून तर तुम्ही नक्की चेक करू शकता आपलं चॅनल आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे पण व्हिडिओज बघता येणार आहेत. आता इथे मी ही पट्टी जी आहे ती फोल्ड करून घेतली आहे बघा. यानंतर गळपट्टी रेडी करूयात. आणि गळपट्टी रेडी करत असताना काय करायचं आहे, अगोदर गळ्याचा जो पार्ट आहे ना तो कमी जास्त आहे की नाही तो चेक नक्की करायचा आहे. बऱ्याचशा लेडीज काय करतात ना, जसं आहे तसंच लावून मोकळ्या होऊन जातात, मग त्याच्यामुळे एक पार्ट खालीवरती दिसायला लागतो. तर हे छोट्या छोट्या गोष्टी असतात मैत्रिणींनो. ब्लाऊज शिवणं अगदी सोपं आहे असं पण नाही आहे आणि अगदीच अवघड आहे असं पण नाही आहे, परंतु केलं तर सगळं होतंय हे माणसाला माहिती आहे, बरोबर की नाही. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे ना, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना या फक्त लक्षात ठेवायच्या आहे, ज्या बारीक बारीक गोष्टी तेवढ्याच आपण लक्षात ठेवायच्या आहे आणि त्यानुसारच आपण आपलं काम करत राहायचं आहे. आता बघा इथे कट मारले आहेत मी पट्टी लावताना. हे कट का मारायचे असतात, तर हे कट आपल्याला ती जी पट्टी आपण राऊंड शेपमध्ये लावतोय ना ती परफेक्ट शेप तिचा यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हे जे मधले जे कट आहेत ते मारायचे असतात.
आता इथे मी ही पण पट्टी रेडी करून घेतलेली आहे. याच्यानंतर मागचा पार्ट घेणार आहोत आपण. मागच्या पार्टचा जो गळा आहे तो ऑलरेडी मी तयार करून घेतलेला आहे. तो कसा तयार केलेला आहे हे आपण दुसरं चॅनल आहे आपलं, त्याच्यावरती मी फक्त गळ्यांचे डिझाईन्स आणि स्लीवचे डिझाईन्स शेअर करत असते. जर तुम्ही ते पण चॅनल चेक केलं नसेल तर चेक करू शकताय. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ह्या व्हिडिओच्या खाली. तर इथे मी शोल्डर जोडत आहे बघा. शोल्डर आपल्याला काय करायचं आहे, समोरच्या बाजूने 0.75 इंच घ्यायचा आहे, मुंड्याच्या बाजूने अर्धा इंच घ्यायचा आहे आणि डबल शिलाई मारायची आहे. इथे मी डबल शिलाई पण मारून घेतली आहे याला. आणि मग त्याच्यानंतर याला पुढच्या बाजूला स्लीव्ज अटॅच करायची आहे. तर बघा दोन्ही पण शोल्डरला आपली डबल शिलाई मारून झालेली आहे. याच्यानंतर पुढचं काम आपलं राहिलेलं आहे ते म्हणजे स्लीव जॉईन करणं आणि फिटिंग करणं. आता इथे मी काय करणार आहे, याला अगोदर चेक करून घेणार आहे. स्लीव जॉईन करण्या अगोदर, फिटिंग करण्या अगोदर नक्की चेक करायचं आहे शोल्डर किती आहे. त्याच्यानंतर शोल्डरचं जे शिलाई असते, जी मार्जिनवाली शिलाई असते ती बॅक साईडला घ्यायची आहे, एकाच साईडला ठेवायची आहे. शक्यतो बॅक साईडलाच ठेवायची आहे, फ्रंट साईडला नाही घ्यायची, नाही तर मग फ्रंट साईडला शोल्डर जे आहे पुढच्या बाजूने एक्स्ट्रा खाली झुकायला लागतं. त्याच्यामुळे बॅक साईडलाच ती जी शिलाईची मार्जिन आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे. आता बघा इथे चेक करायचं आहे दोन्ही बाजूचं शोल्डर आपले इक्वल आहे की नाही, आणि मग त्याच्यानंतर मुंढा पण चेक करायचा आहे. तर बघा मुंडा असा ठेवला आहे आणि हे असं बघत आहे मी, जर कमी जास्त असेल तर ते असं कट करून टाकायचं आहे. तर हे झालं आपलं चेकिंग. ओके, याच्यानंतर स्लीव्ज घेणार आहे. स्लीव्जला मला लेस लावायची होती कारण की मी गळ्याला पण सेम अशाच पद्धतीची लेस लावलेली आहे. अगदी सिंपल असं ब्लाऊज आहे मैत्रिणींनो हे. सिंपल ब्लाऊजला ही अशा पद्धतीची स्लीव्ज मी घेतलेली आहे. कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि त्यांनी अशी डिमांड केली होती की अशा पद्धतीची मला स्लीव्ज हवी आहे. अगदी छोटीशी स्लीव्ज आहे, 2.5 इंचाची स्लीव्ज आहे. याचं पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला आपल्या दुसऱ्या चॅनलवरती शिकायला मिळणार आहे, तर ते पण चॅनल तुम्ही चेक करायचं आहे, त्याला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते मी मैत्रिणींना. ओके, तर त्याच्यामुळे सपोर्ट नक्की करा. आता बघा इथे हे झालेलं आहे. याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जी स्लीव्ज आहे ना याला पण आपल्याला मच्छ कट करायचा असतो. तर हे बघा एक्स्ट्रा पार्ट मी कट करून टाकला आणि हे बघा इथे मी मच्छ कट करून घेतलेला आहे. मच्छ म्हणजे समोरचा जो कट असतो ना तो मी इथे करून घेतलेला आहे.
हे बघा, आणि आता स्लीव्ज मी अटॅच करणार आहे. जो खोल भाग आत्ता आपण कट केला आहे, जो मच्छ कट केला आहे स्लीव्जला, तो खोल भाग आपला पुढच्या बाजूने येईल आणि जो मोठा भाग आहे तो आपल्या मागच्या बाजूने येईल. अशा पद्धतीची इथे स्लीव्ज ठेवून अटॅच करून घ्यायची आहे. मध्य सेंटरपासून आपल्याला स्लीव्ज जी आहे ती जोडायला सुरुवात करायची आहे. अगोदर अर्ध्या बाजूची स्लीव्ज जोडून घ्यायची आहे, त्याच्यानंतर पूर्ण जी स्लीव्ज आहे तिला शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंचाचं इथे मी मार्जिन घेतलेला आहे आणि डबल शिलाई इथे मी मारत आहे. स्लीव जॉईंट झाल्यानंतर सिंपल पद्धतीने आपली जी काही रेग्युलर पद्धत आहे फिटिंग करण्याची, ती फिटिंग पण आपण लगेच सोबतच करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर शोल्डरला कसं पद्धतीने जॉईन करायचं आहे हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, बरोबर. तर तुमचं जे शोल्डर उतरण्याची समस्या आहे ना ती तिथंच संपून जाणार आहे. आणि मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर जेव्हा पण तुम्ही स्लीव्ज जॉईन करताय ना तेव्हा मुंडा तुम्हाला चेक करायचा आहे, खालीवरती एक्स्ट्रा कमी जास्त काय आहे काय नाही ते संपूर्ण व्यवस्थित चेक करायचं आहे. तर आता इथे झालेली आहे आपली स्लीव्ज लावून, त्याच्यानंतर आता आपण करत आहोत फिटिंग. ही रेग्युलर पद्धतीची फिटिंग आहे. याचा पण जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर बघा, जे एक्स्ट्रा धागे आहेत ते इथे कट करून घेतले आहेत आणि 3-3 टिपा मी घेत आहे इथे. त्याच्यानंतर चेक करून घ्यायचं आहे कमर घेर, दंडघेराचं माप घेऊन घ्यायचं आहे आणि 3-3 टिपा इथे घेऊन ही जी फिटिंग आहे ती रेडी करून घ्यायची आहे. फिटिंग झाल्यानंतर मी इथे व्ही बनवते. हे जे आपल्याला हुक अटॅच करण्यासाठी हे जे व्ही आहेत ते गरजेचे आहेत, तर हे व्ही पण मी इथे लगेच सोबतच बनवून घेत आहे. आणि बघा, ब्लाऊज आपलं रेडी झालेला आहे. मटका शेपचं इथे गळा घेतलेला आहे सिंपल असं, आणि कट स्लीव्ज घेतलेले आहे 2.5 इंचाच्या बाहीला. ओके, तर ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि एकदम सुंदर असं दिसतंय बघा. पुढे लगेच दाखवते मी तुम्हाला, अगदी फिनिशिंग सहित हे ब्लाऊज जे आहे ते दिसत आहे. याला व्यवस्थित फिनिशिंग अजून येण्यासाठी याला प्रेस करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट करायची आहे आणि लाईक करायला विसरायचं नाही आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचं आहे. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.